राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निर्धार परिवर्तन यात्रा 2019ची महाडमध्ये जय्यत तयारी सुरू आहे. सत्ताधारी भाजपाच्या विरोधात जनमानसांमध्ये असलेल्या रोषाला या यात्रेच्या माध्यमातून वाचा फोडली जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या यात्रेमध्ये अजितदादा पवार, सुप्रिया सुळे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल, भास्कर जाधव, जयंत पाटील, सुरेश लाड, फौजिया खान, सुनील तटकरे आदी डझनभर नेते उपस्थित राहणार आहेत. या यात्रेचा प्रारंभ पाचाड येथे राजमाता जिजाऊंच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन किल्ले रायगडवर छत्रपती शिवाजी महाराज आणि चवदार तळा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून होणार आहे. महाडमधील रावसाहेब भिल्लारे मैदानावर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेसाठी 10,000 कार्यकर्त्यांच्या बैठकीची व्यवस्था करण्यात आली आहे. रायगड लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा प्रारंभ करणारी यात्रा ठरणार आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातून आमदार सुनील तटकरे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. या यात्रेच्या माध्यमातून पक्ष सुनील तटकरे यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली जाईल अशी अपेक्षा स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये केली जात आहे. 24 Taas Maharashtra Fast प्रसाद पाटील, महाड.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निर्धार परिवर्तनाच्या यात्रेचा शुभारंभ ऐतिहासिक अशा रायगडच्या भूमीतनं याचा शुभारंभ होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवंदन करून विद्यमान सरकारच्या विरुद्ध असलेला आक्रोश, असंतोष व्यक्त करण्यासाठी, परिवर्तनाला एक सुरुवात करण्यासाठी महाडच्या परिसरातनं ते यात्रेला सुरुवात होते. आणि ह्या शुभारंभाच्या प्रसंगी प्रांताचे सन्माननीय अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, आदरणीय नेते अजितदादा पवार, आदरणीय नेते छगनराव भुजबळ साहेब, आदरणीय सुनील तटकरे साहेब, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, दिलीप वळसे पाटील साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी, जवळजवळ 15 ते 20 आमदार राज्यभरातनं या परिवर्तन यात्रेच्या शुभारंभाच्या प्रसंगी इथे उपस्थित राहणार आहे. आणि त्यानिमित्ताने रायगड, दक्षिण रायगड म्हणा किंवा रायगड लोकसभा मतदारसंघातील सर्वच जनता आणि या भागातील मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशा पद्धतीची तयारी आम्ही सुरुवात केलेली आहे.
राज्यात सर्व पक्षीय आघाडीचे सत्ता परिवर्तनासाठी प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसने आता निर्धार परिवर्तनाचा या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. महाड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले रायगड व बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 तळे येथे अभिवादन करून या यात्रेचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर मात्र या भिल्लारे मैदानावरती सभा होणार आहे. या सभेसाठी प्रफुल्ल पटेल असतील, अजित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील असे राष्ट्रवादीचे दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या रायगड जिल्ह्यामध्ये सुनील तटकरे काय बोलणार हे याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. 24 Taas Maharashtra Fast साठी प्रसाद पाटील, महाड.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.